श्री स्वामी समर्थ व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दुर्गा सप्तशती वाचनाचे चमत्कारी असे फायदे आणि या नवरात्रीत सुख, शांती आणि समृद्धी मिळवण्याचे रहस्य सर्वांना माहीतच आहे. या नवरात्रीत आपण आईची वेगवेगळी अशी उपासना करत असतो आणि करतच आहोत. आईची कृपा आपल्या जीवनात उतरवण्यासाठी आईचे सर्वात प्रिय साधन म्हणजे दुर्गा सप्तशती वाचन. हा ग्रंथ शास्त्रामध्ये देवी महात्म्य म्हणून ओळखला जातो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की दुर्गा सप्तशती वाचनाने आपल्या जीवनामध्ये काय असे चमत्कारी फायदे होत असतात. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात आधी आपण समजून घेऊया की दुर्गा सप्तशती म्हणजे काय, ते आधी आपण जाणून घेऊया. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मार्कंडेय पुराणातील 70 श्लोकीचा ग्रंथ आहे. यामध्ये 700 श्लोकांचा हा ग्रंथ आहे, म्हणून याला सप्तशती ग्रंथ असे म्हणतात. हा पवित्र ग्रंथ भक्तीने आणि भावाने वाचत असतो त्याला सुख, समृद्धी, संपदा हे प्राप्त होतात. दुर्गा सप्तशती वाचनाचे सामान्य फायदे काय आहेत तेच बघतो. सगळ्यात आधी आपण आईचे नाव घेतल्यानंतर आपल्या मनातील जितकी काही नकारात्मकता असते ते निघून जाते. दुर्गा सप्तशती वाचण्याने आरोग्यासाठी सुद्धा फायदे होतात. ते कसे? दुर्गा सप्तशती वाचण्याने आपल्या रोगांपासून संरक्षण होते आणि आपल्याला मानसिक शांतता मिळत असते. ती दुर्गा सप्तशती वाचल्याने आपल्या घरात धनवृद्धी होते. म्हणजेच कसं की आपल्या घरात धन धान्य यामध्ये बरकत येत असते. कधीही आपल्याला धनधान्याची कमतरता भासत नाही. इतकंच नव्हे तर श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपण पठण केल्याने विवाह जमण्यातील अडथळे दूर होतात, त्यातील मार्ग मोकळे होऊ लागतात, योग्य वेळी विवाह होऊ लागतात. अजून म्हणजे आपल्याला संततीमध्येही काही प्रॉब्लेम येत असतील तर आपण दुर्गा सप्तशती पठण केल्याने आपल्यामधील संततीचा जो प्रॉब्लेम असतो तो सुद्धा सॉल्व्ह होतो आणि आपल्याला संतती सुखसुद्धा मिळत असते. इतकंच नाही तर श्री दुर्गा सप्तशती पाठ केल्याने आपल्या शत्रूंचासुद्धा नाश होतो. चमत्कारी ग्रंथाचे पारायण केल्याने आपल्याला आध्यात्मिक उन्नती होत असते, मनातील एकाग्रता वाढते.
आपले मन भजनामध्ये रमायला लागते, आपल्या मनामध्ये ध्यान निर्माण होतं, आपण भक्तीमध्ये रमत जातो. आता मी तुम्हाला श्री दुर्गा सप्तशती पठण केल्याने शास्त्रातील काही जे फायदे सांगितले आहे ते तुम्हाला आता सांगते. मंत्रसिद्धी म्हणजेच दुर्गा सप्तशती या ग्रंथातील बीजमंत्र जपल्याने साधकाला अद्भुत शक्ती मिळत असतात. या दिव्य ग्रंथाचे वाचन आपण नवरात्रामध्ये केले, या 9 दिवसामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर आपल्याला त्याचं पुण्य, त्याचं फळ 100 पटीने मिळत असतं. दुर्गा सप्तशती पठण केल्याने आपल्या ग्रहातील कुंडलीतील कोणते दोष असतील ते निवारण होते. दुर्गा सप्तशती वाचल्याने मनाला एक वेगळीच शांतता मिळत असते. कर्जमुक्तीसाठी सुद्धा आपण दुसरी दुर्गा सप्तशतीतील कीलक स्तोत्र आपण 11 वेळा म्हटले तर आपला कर्ज कमी होण्यास मदत होते. मनोवांछित कार्यसिद्धी म्हणजेच नोकरीत, व्यवसायात आपल्याला यश मिळू लागते, सर्व कामे यशस्वी होऊ लागतात. खूप चमत्कारी असा पाठ आहे. स्वतः मा दुर्गाने आपल्यासाठी सांगितलेला हा पाठ आहे. स्वतः जे दुर्गा सप्तशती पाठ करतात त्यांना माहीत आहे की आपण जेव्हा जो पाठ करतो तेव्हा असं वाटतं की स्वतः आई आपल्याला सांगत आहे. आता हा पाठ कसा वाचावा? पाठ वाचताना नेहमी साडीच घालावी. बाईने पूर्ण अलंकार, शुभशोभित अलंकार घालावे, डोक्यावर पदर असावा. तर महिलांनो, हा नुसता ग्रंथ नसून तर हा आपल्या देवीचा, आपल्या आई माऊलीचा एक आत्मा आहे. आईची एक जिवंत शक्ती आहे. माझ्या घरामध्ये जिथे जिथे दुर्गा सप्तशती वाचली जाते तिथे कशाचंच भय राहत नाही, रोग राहत नाही, काही कामांमध्ये अडथळे येत नाही. जो दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो त्याला आई आशीर्वाद देते आणि त्याचे दुःख संकट दूर करत असते आणि घरामध्ये सुख, समृद्धी, शांतता, एक वेगळी शक्ती आपल्यामध्ये संचारित होत असते. ज्या कोणी महिला दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतील त्यांना माहीत आहे की दुर्गा सप्तशती पाठ करताना आपल्याला एक नवीन ऊर्जा मिळते, आपल्यामध्ये एक नवीन शक्ती संचार होते. जगाच्या कल्याणासाठी आई त्या राक्षसांसोबत भिडली होती, त्यांच्याशी त्यांचा वध केला आईने, कारण जगाचं कल्याण व्हावं यासाठीच आईने त्या राक्षसांचा वध केला.
आईने आपल्यासाठी इतकं केलं तर आपलंही काही काम आहे की आपणही आईसाठी काहीतरी काही ना काही देणं लागतो. आपणही आईसाठी काही ना काही करावे. या नवरात्रीमध्ये आईचे दुर्गासप्तशतीचे पाठ नक्की करावे. खूप साऱ्या महिला करत असतील, त्यांनी सुरूसुद्धा केलेले असतील. कोणी 14 पाठ करतं, कोणी 9 पाठ करतं, कोणी एक पाठ पूर्ण 9 दिवस करत असतं, तसंही चालतं. ज्यांनी नाही केले त्यांनी एकदा करून बघा. या नवरात्रीमध्ये तुम्ही कोणतीही सेवा करा, कोणतीही उपासना करा आई भगवतीची, ते तुम्हाला फळ 100 पटीनेच मिळणार. त्यामुळे या नवरात्रीमध्ये सेवा कधी चुकवायची नाही, कारण या नवरात्रीमध्ये आईचं शक्तितत्व खूप सारं पृथ्वीवर संचारित झालेलं असतं आणि या शक्तितत्व आपल्यामध्ये सुद्धा यावं यासाठी आपण सेवा उपासना करत असतो. नवरात्रीमध्ये केलेली सेवा आपल्यासोबत कायमस्वरूपी असते. आपल्यावर कितीही मोठं संकट, कितीही मोठं विघ्न आलं तेव्हा हीच आपली केलेली सेवा आपल्याला आड येते आणि ती विघ्न, ती संकटं आपल्यासाठी छोटे होतात. हे तुम्ही अनुभव घ्या, तुम्ही नक्की सेवा करा. अहो, आपण स्वतःसाठी खूप काही करतो, आपल्या परिवारासाठी सुद्धा खूप काही करतो. करायलाच पाहिजे असं नाही, पण कधीतरी आपल्या आई भगवतीसाठी, आपल्या देवांसाठी कधीतरी काहीतरी करा. बघा, कधी कधी त्यांच्याकडे काही मागायची तुम्हाला गरजसुद्धा पडणार नाही. ते इतकं तुम्हाला देऊन जातील. आपली कुलदेवी आपल्या छोट्या छोट्या गोष्टीवरून सुद्धा प्रसन्न होत असते. तुम्हाला ज्या सेवा येत असेल त्या सेवा करा, ते उपाय करा, पण या नवरात्रीमध्ये तुम्ही नक्की नक्की सेवा करा. का बरं इतकं सांगते? कारण की आपल्याला पैशांचा बँक बॅलन्स नाही वाढवायचा आहे, आपल्याला सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. कारण संकट दुःख आली तेव्हा पैसा कामा येतो हे माहीत आहे, पण त्यापेक्षाही कामा येतं ती आपली सेवा. त्या संकट दुःखातून आपल्याला आपली सेवाच तारत असते आणि भगवंतही सुद्धा सेवेचेच भुकेले आहे. त्यांना तुमचा पैसा नको, त्यांना फक्त तुमची वेळ पाहिजेल आहे. आणि या नवरात्रामध्ये 9 दिवस आपले थोडे हाल झाले, आपण थोडं त्रास सहन केला तर काय होणार आहे हो? काहीच नाही होणार. पण तुम्हाला याचं सुख मिळेल, शांतता मिळेल, समाधान मिळेल. अहो, समाधान खूप लाख मोलाचं असतं, ते पैसे देऊनसुद्धा मिळत नाही. मी असे खूप लोक बघितले आहे, त्यांच्याकडे खूप सारा पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, पण ते समाधानी नाही. पण ज्यांच्याकडे काहीच नाही ते खूप समाधानी आहे. तर मग हे समाधान आपल्याला पैशाने नाही मिळत आणि ते आपल्याला विकतसुद्धा घेता येत नाही. ते आपल्याला मिळतं ते आपल्या भगवंताच्या चरणी. त्यामुळेच आपण सेवा केली. बघा तुम्ही करून तर बघा, बघा तुम्हाला तुमचं तुमचं समाधानी वाटेल. एक प्रसन्नता मनामध्ये जिज्ञासा निर्माण होते. तुम्ही करा ना. खूप साऱ्या मैत्रिणी करत असतील. ज्याने काहीच नाही होत ना सेवा, नाही काही होत, तर तुम्ही फक्त नवार्णव मंत्राने सुद्धा जप केला तरी चालतं. आई भगवतीला हीच प्रार्थना करते की आई भगवती, तू सगळ्यांकडून सेवा करून घे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.